मराठा आरक्षणाबाबत ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी मनोज जरांगेंची आज भेट घेतली आणि त्यांना नवा फॉर्म्युला दिलाय. सदतीस टक्के आरक्षणापैकी सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसींना आणि दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात यावं असा फॉर्म्युला हरिभाऊ राठोडांनी दिलाय. मात्र मनोज जरांगेंना हा फॉर्म्युला मान्य नाही.
मी तुम्हाला हे का सांगतो की ओबीसी अंगावर ही जी जी सरकारची भीती आहे, सरकारला, आपल्याला नाही, सरकारला, तर हा बारा बलुतेदार समाज हा हा आनंदित होईल, खुश होईल.
असं केल्यानं दीड ते दोन कोटी मराठ्यांवर अन्याय होईल, त्यांना अंगावर कोण घेणार असा सवाल मनोज जरांगेंनी उपस्थित केलाय.
चौदा जाती आहेत विमुक्त, याच्या विमुक्त विमुक्त जाती, त्याच्यात आता बंजारा आहे, वडर सारख्या जाती. आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर सत्तावीस टक्के आरक्षण देतो. मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. सत्तावीस टक्के ओबीसीला राहील आणि दहा टक्के आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो.
तो जर समितीनं एक दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा, सतरा दोन्ही चौतीस, याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडतंय, म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी? मी. दुसरी गोष्ट, तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट, त्यांच्यावर अन्याय का? सगळ्या मराठ्यांना का नको?